नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल उपवासाचे गुलाबजाम कसे बनवायचे आणि तेही रताळ्यापासून हे बघणार आहोत. चला तर वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. त्यासाठी आपण हे 3 मोठे रताळी छान असे वाफेवर उकडवून घेतलेले आहे. यात अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. मिल्क पावडर लागणार आहे आपल्याला येथे आणि साखर 1 वाटी साखर घेतलेली आहे. 7 ते 8 आपण केशरच्या काड्या सुद्धा आपल्याला यासाठी लागणार आहे आणि चिमटीभर बेकिंग सोडा सुद्धा आपण येथे घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपण ही जी रताळी घेतलेली आहे ही वजनी अर्धा किलो माप आहे ह्याचं. आता ही छान किसणीच्या साहाय्याने आपल्याला अशी बारीक करून घ्यायची आहे. रताळी फक्त वाफेवर उकडून घेतली की त्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश राहत नाही आणि मग जे आपण पीठ भिजवून घेतो गुलाबजामुनसाठी त्यासाठी मिल्क पावडर एकदम कमीत कमी लागते. हे बघा, थोडं थोडं करून आपण सर्व रताळे येथे बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये मावेल एवढी चमच्याच्या साहाय्याने आपण मिल्क पावडर थोडी थोडी करून टाकूया. मला येथे 7 ते 8 चमचे मिल्क पावडर लागलेले आहे. आपलं रताळ्याचं प्रमाण किती आहे त्यानुसार येथे मिल्क पावडरचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. आता हा डो बनून तयार झालेला आहे आपला. त्यामध्ये चिमटीभर बेकिंग सोडा सुद्धा मी टाकून घेतला होता डो बनवून घेत असताना. आता याचे छोटे छोटे असे पेढ्याच्या आकाराचे बॉल बनवून घ्यायचे आहे. हे बघा, छान असे गोल करायचे आहे. याला चिरा जाता कामा नये, म्हणजे आपले गुलाबजाम छान असे मौसूत होतात. तर बेकिंग पावडर टाकली त्यामुळे आपले गुलाबजाम छान असे सॉफ्ट मऊ लुसलुशीत होतात. थोडे थोडे करून आपण एक एक करून सर्व डोचे गुलाबजामुनचे बनवून घेणार आहोत. आता हे बॉल बनवत असताना आपल्याला फारही मोठे बनवायचे नाहीये, म्हणजे तळत असताना ते आतमध्ये कच्चे राहणार नाही. छोटे जे आपण बॉल करून घेणार आहोत ते छान आतपर्यंत कुरकुरीत असे तळले जातात. हे बघा, छान असे सर्व गोल गोल आपले पेढ्याच्या आकाराचे गुलाबजाम बनवून तयार झालेले आहे. आता आपण यासाठीचा पाक तयार करून घेऊया. जी 1 वाटी साखर आपण घेतलेली आहे त्यासाठीचा पाक आपण गुलाबजामुनसाठीचा इथे करून घेऊया. कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि साखर टाकून घेऊया यामध्ये आणि पाणी सुद्धा 1 वाटी साखरेसाठी आपण अर्धी वाटी पाणी येथे टाकून घेतलेलं आहे. हे बघा, पाण्याला उकळी सुद्धा आलेली आहे. आपण 7 ते 8 केसरच्या पाकळ्या पानं इथे टाकून घेतलेले आहे.
केसरच्या काड्या, त्यामुळे आपल्या पाकाला कलर फार छान येतो आणि सुगंध सुद्धा फार छान येतो. हे बघा, आपल्याला एक तारी पाक करायचा आहे, फारही वेळ ह्याला उकळण्याची गरज नाहीये. आपण बघू शकता इथे आपला पाक तयार झालेला आहे. आता तो साईडला ठेवून दिलाय. आता कढईमध्ये आपण साजूक तूप गरम करायला ठेवलेलं आहे. उपवासाचे गुलाबजाम करतो आहे आपण, त्यामुळे साजूक तुपामध्ये मी येथे तळून घेणार आहे. आपण तेलामध्ये तळून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, परंतु तुपामध्ये तळलेल्या गुलाबजामची टेस्ट फार छान लागते. आता एक एक करून यामध्ये असे हे कच्चे गुलाबजाम टाकून तळून घ्यायचे आहे. आता गुलाबजाम तळत असताना आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे हे आतपर्यंत छान असे कुरकुरीत तळले जातील, कच्चे राहणार नाही. गॅस फार फुलही करायचा नाही आपल्याला, नाहीतर वरून ते काळे होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील हे गुलाबजाम. हे बघा, 3 ते 4 मिनिटं हे छान असे खरपूस तळण्यासाठी लागतात आपल्याला. आता हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. सारखं याला असं अलटून पलटून घ्यायचं आहे, म्हणजे एकाच ठिकाणी ह्याचा कलर फार डार्क होणार नाही. आपण बघू शकता येथे हळूहळू गुलाबजामुनचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे, गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. हे तळत असताना आपण अजिबात घाई करता कामा नये. हे बघा, छान असं अलटून पलटून घ्यायचं आहे, सारखं सारखं याला ढवळत राहायचं आहे या पद्धतीने. आता आपण तळत असताना येथे 3 ते 4 मिनिटं होत आलेली आहे मंद गॅसवरती. हे बघा, छान याला असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता थोडं थोडं करून हे काढून घेणार आहोत आपण. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, छान असे आपले हे गुलाबजामुन तळून झालेले आहे. थोडे थोडे करून आपण हे काढून घेऊया आणि जो पाक आपण तयार करून घेतलेला आहे त्यामध्ये एक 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 करून आपण हे सर्व तळलेले गुलाबजाम टाकून घेणार आहोत. सर्व गुलाबजाम आपले तळून झालेले आहे. पाकही आपला तयार झालेला आहे. केसरमुळे अतिशय छान असा कलर पाकाला आलेला आहे आपला. हे बघा, एक एक करून आता गुलाबजाम टाकून घेतले की आपण 1 ते 1.5 तास ह्याला मुरण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे सर्व पाक हा गुलाबजामुनमध्ये ॲब्झॉर्ब होईल आणि याची टेस्ट फार छान लागेल.
नेहमी नेहमी बाहेरून गोडाचे पदार्थ आणण्यापेक्षा उपवासाला असा घरच्या घरी छान असा पदार्थ तयार होतो हा. नक्की ट्राय करा. ही नवीन रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे थोडासा सिल्वर वर्क लावून घेणार आहे मी. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावला तरी सुद्धा चालेल, परंतु लावल्यामुळे अतिशय छान असे दिसतात हे. हे बघा, बघता क्षणी खावेसे वाटणारे गुलाबजाम आपले मिनिटामध्ये बनवून तयार आहे. आपण बघू शकता किती छान आतपर्यंत हे छान असे तळले सुद्धा गेलेले आहे आणि पाक सुद्धा ॲब्झॉर्ब झालेला आहे यामध्ये. खुसखुशीत मौसूद असे आपले गुलाबजाम बनवून तयार झालेले आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.